आणि आता एक चिंताजनक बातमी आहे. निसर्ग सौंदर्यानं नटलेलं विदर्भाचं नंदनवन असलेलं Melghat सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करत आहे. मेळघाटाच्या खडीमल गावातील एक व्हिडिओ समोर आलेला आहे. आदिवासी बांधवांना हंडाभर पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, हंडाभर पाण्यासाठी महिलांची टँकर भोवती जीवघेणी झुंबड उडताना दिसते. गावात टँकर येताच पाण्याभोवती तोबा गर्दी जमा होते आणि गावामध्ये पाण्याचे स्रोत कोरडे पडल्यानं नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतोय. तर मेळघाटातील पाण्याची भीषण दाहकता या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येते. तर आपण पाहतोय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते हे गावोगावी फिरत होते, हात जोडत होते, मात्र आता महाराष्ट्राच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि सगळेच जण शांत बसल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर कुठेतरी नेत्यांनी आता देखील घराच्या बाहेर पडणं अतिशय महत्त्वाचं आहे. नेत्यांनी या पाणी टंचाईचा जे काही विदारक सत्य आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे आणि याच्यावर काहीतरी उपाययोजना देखील करणं फारच महत्त्वाचं आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, कुठलाच प्रशासकीय अधिकारी अथवा कुठलाच राजकीय नेता या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. तर गावांमधले पाण्याचे स्रोत कोरडे पडलेले आहेत आणि त्यामुळे नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करा, करावा लागतोय. मेळघाटातील पाण्याची भीषण दाहकता आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. तर एक एक हंडाभर पाण्यासाठी लोकांना पायपीट करावी लागते, मैलोन मैल गावाच्या बाहेर जावं लागतंय.